सिंधुदुर्ग जिल्ह्याला पर्यटकांनी पसंती दिल्याचं पाहायला मिळतंय. किल्ले सिंधुदुर्गला पाच लाख पर्यटकांनी भेट दिली आहे. यंदाचा पर्यटन हंगाम हा लाभदायक ठरलाय. नव्यानं उभारण्यात आलेल्या राजकोट इथल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा, मालवण शहर आणि किल्ले सिंधुदुर्ग पाहण्यासाठी पर्यटकांनी यावर्षी प्रचंड गर्दी केल्याचं दिसून आलंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी एक लाखाहून अधिक पर्यटकांनी भेट दिल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे किल्ले सिंधुदुर्गाला आता पाच लाख पर्यटकांनी भेट दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्याला पर्यटकांची पसंती आहे. किल्ले सिंधुदुर्गला पाच लाख पर्यटकांनी भेट दिली आहे. यंदाचा पर्यटन हंगाम हा लाभदायक ठरलाय. नव्यानं उभारण्यात आलेल्या राजकोट इथल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा आणि मालवण शहर, किल्ले सिंधुदुर्ग पाहण्यासाठी पर्यटकांनी यावर्षी प्रचंड गर्दी केल्याचं दिसून आलंय. तर गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी एक लाखाहून अधिक पर्यटकांनी किल्ले सिंधुदुर्गला भेट दिल्याची अधिकृत आकडेवारी ही समोर आलेली आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीसच्या पर्यटन हंगामात ऐतिहासिक पर्यटकांनी भेट दिली आहे.